नमस्कार मंडळी, अवघ्या काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच प्रत्येक पक्ष संभाव्य उमेदवार चाचपणी प्रत्येक मतदारसंघात सुरू आहे. नक्कीच कोकण आणि ठाणे जिल्ह्यातील लढती उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे कशा असतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्राफिकच्या माध्यमातून आपण पहिला मतदारसंघ बघू. दापोली या मतदारसंघाचं नेतृत्व योगेश कदम करतात. योगेश कदम हे रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत. नक्कीच त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे संजय कदम यांना उतरवण्याच्या तयारीत आहेत. संजय कदम हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार असणार आहेत. दुसरा मतदारसंघ येतो रत्नागिरी. रत्नागिरीमधून उदय सामंत यांच्या विरोधात उद्धव ठाकरे राजन साळवी या चेहऱ्याला संधी देण्याच्या तयारीत आहेत. सावंतवाडीमधून दीपक केसरकर यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांचे उमेदवार कोण असतील तर ते असतील राजन तेली. राजन तेली हे उमेदवार असतील. महाडमधून भरत गोगावले यांच्या विरोधात नुकत्याच ज्यांनी हाती शिवबंधन बांधलं त्या स्नेहल जगताप ह्या उमेदवार असणार आहेत. भरत गोगावलेंना ही निवडणूक थोडी जड जाणार आहे. अलिबाग या मतदारसंघामध्ये महेंद्र दळवी हे शिवसेनेचे उमेदवार असतील तर उद्धव ठाकरे नक्कीच शेकापची इथे ताकद आहे. नक्कीच उद्धव ठाकरे शेकापच्या उमेदवाराला मदत करतील का हे सुद्धा येणारा काळ ठरवणार आहे. कर्जत या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवे हे शिवसेनेचे उमेदवार तर नितीन सावंत हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार असणार आहेत. कल्याण पश्चिममधून विश्वनाथ भोईर हे शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत तर बंड्या साळवी हे उद्धव ठाकरे यांचे कल्याण पश्चिममधून संभाव्य उमेदवार असणार आहेत. कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघाचं नेतृत्व एकनाथ शिंदे करतात. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे राजन विचारे यांना उमेदवारी देण्याच्या विचारात आहेत किंवा केदार दिघे यांनासुद्धा उमेदवारी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मिळू शकते. कल्याण ग्रामीण या मतदारसंघामध्ये राजू पाटील हे मनसेचे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे रमाकांत मडवी आणि राजेश मोरे हे दोन इच्छुक उमेदवार आहेत. तर उद्धव ठाकरे सुभाष भोईर या उमेदवाराला मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. तुमच्या मतदारसंघात एकमेकांविरोधात कोण लढू शकतं कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.